सोलापूर जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाची जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून यामध्ये तब्बल एकशे एकोणीस जणांना विविध पदावर काम करण्याची संधी देण्यात आली आहे.
काँग्रेस पक्षाच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदावर सातलिंग शटगार यांची निवड झाल्यानंतर नव्या कार्यकारिणीकडे सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले होते. नव्या कार्यकारिणीमध्ये कोणाला संधी देणार, कोणाला डावलले जाणार याची उत्सुकता सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना लागली होती. अखेर नूतन जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी ऐन दिवाळीत जम्बो कार्यकारिणी जाहीर केली. या जम्बो कार्यकारिणीमध्ये तब्बल एकशे एकोणीस जणांना विविध पदावर काम करण्याची संधी देण्यात आली आहे. दरम्यान या कार्यकारिणीत वरिष्ठ उपाध्यक्ष नऊ, उपाध्यक्ष पंचवीस, समन्वयक एक, खजिनदार एक, संघटक एक, प्रसिद्धी प्रमुख एक, सरचिटणीस तेवीस, चिटणीस पंचवीस, कार्यकारिणी सदस्य तेरा अशी शंभर जणांची कार्यकारिणी पत्रकाद्वारे जाहीर करण्यात आली. यासह ब्लॉक अध्यक्ष बारा आणि शहर अध्यक्ष सात यांचीही निवड करण्यात आली आहे. असे एकूण एकशे एकोणीस सदस्यांची कार्यकारिणी नावानिशी जाहीर करण्यात आली असून सर्व समाजातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना यामध्ये संधी देण्यात आली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने सर्वांनी कार्यरत राहावे असे आवाहन नूतन जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी केले आहे.